नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा, शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत की प्रेफरन्स कसे द्यायचे, बरोबर आहे. आता आपण डायरेक्ट प्रेफरन्सकडे जाऊया. बऱ्याच जणांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर सोल्युशन म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतोय. आता लक्ष द्या, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी TAIT TET recruitment 2022 या वेबसाईटवर जाऊन पवित्र पोर्टलवर तुम्ही लॉग इन केलेलं असेल, पवित्र पोर्टलवर होम पेज आल्याच्या नंतर, ठीक आहे, त्यामध्ये टेट 2022 या ठिकाणी तुम्ही आलेले, ठीक आहे. ह्या पेजला ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन ID टाकायचा आहे. लॉग इन ID हा तुमचा टेट परीक्षेचा रोल नंबर असणार आहे, ठीक आहे, रोल नंबर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकत असताना टेट परीक्षेच्या वेळेला जो पासवर्ड टाकलेला होता तो टाकायचा आहे आणि जर लक्षात नसेल तर या ठिकाणी तुम्हाला फॉरगेट पासवर्ड करायचा आहे, ठीक आहे. फॉरगेट पासवर्ड करता येतो आपल्याला. फॉरगेट करत असताना तुम्हाला मोबाईल नंबरची गरज आहे. मोबाईल नंबर तोच लागेल जो तुम्ही या ठिकाणी रजिस्टर केलेला मोबाईल नंबर, त्याच्यावर OTP येतो, त्यावर त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड नवीन जनरेट करता येईल. पासवर्ड जनरेट झाल्याच्या नंतर परत तुम्हाला या होम पेजवर यायचंय, लॉग इन ID टाकायचा आहे, रोल नंबर आणि नवीन तयार केलेला पासवर्ड. त्यानंतर खाली कॅप्चा तो तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. इथपर्यंतची पूर्ण प्रोसेस जवळपास झालेली असेल. आपल्याला 5 फेब्रुवारी पासून तारीख दिलेली होती, पवित्र पोर्टल सुरू झालेलं होतं. 8 आणि 9 तारीख शेवटची दिलेली होती. आज 8 तारीख आहे आणि अजूनही लॉक करण्यासाठी पवित्र पोर्टलवर लॉकचं ऑप्शन आलेलं नाही. 8 तारीख आणि 9 तारीख त्यांनी दिलेली होती, ठीक आहे. आता इथून पुढची चर्चा करायची, हे सर्व प्रोसेस झालेली असेल, ठीक आहे. आता सर्व तुमचं पान या ठिकाणी ओपन होईल, पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्याच्या नंतर आता या ठिकाणी पहा, इथं मी तुम्हाला फोटो दाखवतोय. हे तुमचं पेज त्या ठिकाणी ओपन होईल. जर तुम्ही सेल्फ सर्टिफाय केलेला फॉर्म जर डाउनलोड केलेला नसेल तर तुम्ही या ठिकाणी पहिल्या पानामध्ये सेल्फ सर्टिफाय केलेला फॉर्म ओपन करू शकता. या ठिकाणी त्या ठिकाणी ओपन करून तुम्ही या ठिकाणी विषय चेक करा. पहिली गोष्ट, विषय चेक करा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर मी नेमके कोणते विषय टाकले मला लक्षात येत नाही. हा सेल्फ सर्टिफाय फॉर्म ओपन करा, त्यामध्ये जे जे तुम्ही मेन्शन केलेले आहे त्याच्यानुसार तुम्हाला प्रेफरन्स आलेले आहेत. जर तुम्ही EWS टाकलेला असेल, म्हणजे फॉर्म परीक्षा देत असताना तुम्ही ओपन मधून परीक्षा दिली, पण नंतर तुम्हाला कळालं की नाही EWS मधून मला परीक्षा म्हणजे पुढं जॉईनिंग व्हायचं आहे, तर तुम्ही EWS टाकलेला असेल. आता ते जे काही डॉक्युमेंट होते ते सुद्धा व्हॅलिड डॉक्युमेंट असतील तर ठीक आहे. आता इथं सेल्फ सर्टिफाय मध्ये जे जे तुम्ही भरलेले आहेत त्या माहितीनुसार तुम्हाला हे प्रेफरन्स आलेले आहेत. मग ह्या ठिकाणी टाकलेले विषय तुम्ही चेक करा. ग्रॅज्युएशनला कोणते विषय होते, है ना, बीएडचं माध्यम कोणतं, बीएडचे विषय कोणते, पोस्ट ग्रॅज्युएशनचे विषय कोणते, हे सर्व विषय चेक करा. त्याच्यानुसार तुम्हाला प्रेफरन्स आलेले. ठीक आहे, आता मी इथं काही प्रेफरन्स तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे, ते पाहिल्याच्या नंतर खाली या. आता या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू या ठिकाणी ऑप्शन दिसतंय. विदाऊट इंटरव्ह्यूचे तुम्ही या ठिकाणी प्रेफरन्स जनरेट करायचे आहेत. मग आता बऱ्याच जणांनी आता जवळपास प्रेफरन्स जनरेट केलेले असतीलच. काही जणांना 90 शाळा आलेल्या असतील, काही जणांना 92 आले असतील, कोणाला 100 आलेले असतील, कोणाला 200 आलेले असतील, कोणाला 500 आलेले असतील, कोणाला 10 आलेले असतील. ज्यांनी ज्यांनी अभियोग्यता परीक्षा दिली आणि ज्यांनी ज्यांनी सेल्फ सर्टिफाय केलेला आहे त्या प्रत्येकाला शाळा आलेल्या आहेत, है ना, प्रेफरन्स आलेले आहेत. मग डाउनलोड केल्याच्या नंतर ते प्रेफरन्स असे आहेत ज्याला तुम्ही क्वालिफाय आहात, तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे त्याच्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन जनरेट झालेले आहेत. मग ते सर्वच्या सर्व जनरेट केलेले तुम्ही जे काही जनरेट झालेले ज्या काही शाळा आहेत, प्रेफरन्स आहेत, ते तुम्ही सर्व दिले. हे इथं 2 नंबरचं ऑप्शन आहे पहा, Select preference of your choice. यामध्ये सर्वच्या सर्व दिले तरी चालतं आणि सर्वच्या सर्व देण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन सुद्धा आहे. ठीक आहे, पहा, select your choice, select your preference choice. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी डिस्ट्रिक्टचं पान ओपन होईल. एक डिस्ट्रिक्ट, लक्षात घ्या, डिस्ट्रिक्टचं पान ओपन होईल. त्या डिस्ट्रिक्टमध्ये क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली जिल्ह्यांची अशी यादी येईल. ठीक आहे, मग पहिल्यापासून ए अहमदनगर, औरंगाबाद वगैरे असे जिल्हे येतील. ठीक आहे, आणि तुम्हाला जर सर्वच सिलेक्ट करायचे असतील तर एकदम वरच्या साईडला ऑल हा या ठिकाणी टॅब दिलेला आहे, असं नाव दिसेल तुम्हाला. सर्व जिल्ह्यांच्या वर ऑल नाव दिसलेलं आहे, दिसेल. त्या ऑलला क्लिक करा, म्हणजे सर्व जिल्ह्यांसाठी जेवढ्या शाळा आलेल्या आहेत तेवढ्या तुमच्या सिलेक्ट होतील. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर डिस्ट्रिक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला मीडियम दिसेल. ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पहा, मीडियम मध्ये दोन ऑप्शन आलेले आहेत, एक मराठी मीडियम, त्यानंतर इंग्रजी मीडियम, उर्दू मीडियम असे पर्याय तुम्हाला आलेले असतील. आता तुम्ही जर मराठी मीडियमचे विद्यार्थी असाल, म्हणजे तुम्हाला पात्रता, तुमची पात्रता जर मराठी मीडियम असेल तर तुम्ही इथं मराठी मीडियमला क्लिक करा. त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला शाळेसाठी दिलेलं असेल डेजिग्नेशन, तुम्हाला मग सेकंडरी साठी अप्लाय करायचंय की प्रायमरीसाठी करायचंय का दोन्हीसाठी करायचंय, ऑल करायचं असेल, दोन्हीसाठी करायचं असेल तर ऑलला क्लिक करा. ठीक आहे, असे ऑप्शन आहेत. ठीक आहे, ऑप्शनला क्लिक करत गेल्याच्या नंतर, ऑलला क्लिक करत गेल्याच्या नंतर पुढचं पान येईल तुम्हाला असाइन प्रेफरन्स. ठीक आहे, असाइन प्रेफरन्स. आता त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, ज्या काही शाळा तुमच्या नावाच्या समोर आलेल्या आहेत त्याला प्रेफरन्स द्यायचा आहे. सर्वजण इथपर्यंत आलेले आहेत, कारण आज शेवटची तारीख होती, आजची आणि उद्याची, इथपर्यंत सर्वजण आलेले आहेत. इथून पुढची प्रोसेस आपल्याला पाहायची आहे. प्रेफरन्स द्यायचे कसे, ज्यांचे फक्त डीएड म्हणजे 12वी प्लस डीएड झालेला असेल आणि टीईटी पेपर क्रमांक 1 असेल त्यांच्यासाठी काही अडचण नाही.
त्यांच्यासाठी काहीच अडचण नाही, कारण त्यांच्यासाठी कुठला विषय सिलेक्ट करायची गरज नसते. ठीक आहे, कारण सर्व ऑल सब्जेक्टसाठी तुम्ही असतात त्या ठिकाणी. विषय सिलेक्ट करायचे जे 8वी ते सॉरी 9वी, 10वी, 11वी, 12वी साठी जे विद्यार्थी आहेत किंवा 6वी ते 8वी साठी आहेत त्यांना विषय सिलेक्ट करायचे. ठीक आहे, सिलेक्ट करायचे. आणि हे विषय कुठं ह्या सेल्फ सर्टिफाय मध्ये तुम्ही जे विषय भरलेले आहेत त्याच्यानुसार तुम्हाला प्रेफरन्स आलेले आहेत. ठीक आहे, आता ह्या विदाऊट इंटरव्ह्यू साठी काही नाही, तुम्ही सर्वच्या सर्व भरले तरी चालतं. क्रमांक द्या, क्रमांक दिल्याच्या नंतर सर्व क्रमांक रिअरेंज करा. रिअरेंज करणे म्हणजे तुम्ही पहिल्या नंबरला समजा परभणी दिलं, 2 नंबरला सातारा दिलं, 3 नंबरला सांगली, अशा 90-100 तुमच्या शाळांना क्रमांक दिले. आणि नंतर तुम्हाला वाटले की 10 नंबरची शाळा मला 20व्या नंबरला पाहिजे, 20 नंबरची शाळा 10 नंबरला पाहिजे, तर तिथं रिअरेंज तुम्ही परत करू शकता, रिअरेंज प्रेफरन्स तुम्ही करू शकता. वर क्रमांक टाकायचा आहे तुम्हाला 10 नंबरची शाळा म्हणजे कुठली बदलायची, कोणत्या ठिकाणी नेऊन टाकायचं, असे तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. 10 नंबरची शाळा 20 नंबरला, 20 नंबरची शाळा 10 नंबरला येईल, म्हणजे रिअरेंज प्रेफरन्स तुम्हाला करता येतील. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ही जी लॉक प्रेफरन्सची जी वेबसाईट आहे, ही जी टॅब आहे अजून ओपन झालेली नाही. 8 आणि 9 तारीख त्यांनी दिलेली होती पण अजून ओपन झालेली नाही. त्याच्यामुळं सध्या तरी याच्या भानगडीत पडू नका. इथपर्यंत वरची जी प्रोसेस आहे ती करून ठेवा. आयुक्तालयामध्ये अजूनही विद्यार्थी आहेत, सर हे प्रॉब्लेम येत आहेत, नेटवर्कला प्रॉब्लेम येत आहेत, बऱ्याच जणांना प्रेफरन्स भरताना प्रॉब्लेम येत आहेत, एरर येत आहेत. त्याच्यासाठी आता पुढचा मुद्दा पाहू आपण. विषयाचा जो मुद्दा आहे तो कदाचित तारीख वाढेल, 8 आणि 9 तारीख लास्ट होती पण अजून सुरू नाही झालेले लॉक प्रेफरन्स, त्याच्यामुळे तारीख वाढेल जे असेल ते. इथपर्यंत बऱ्याच जणांना अडचण नव्हतीच, कारण विदाऊट इंटरव्ह्यू वाले होते, त्यामुळे सगळेच्या सगळे जरी प्रेफरन्स तुम्ही दिले तरी नो प्रॉब्लेम. फक्त जिल्हा निवडत असताना होम जिल्हा म्हणजे स्वतःचा जिल्हा, स्वतःच्या जिल्ह्यापासून नियुक्ती करा. प्रेफरन्स कसे द्यायचे किंवा निवड कशी करायची असा प्रश्न होता, तर सुरुवातीला स्वतःचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यापासून सुरुवात करा. ठीक आहे, कोणतेही प्रेफरन्स दिले तरी नो प्रॉब्लेम, पण स्वतःच्या जिल्ह्याला सुरुवातीला प्रेफरन्स द्या, कारण आंतरजिल्हा बदली सध्या बंद झालेली आहे. तुमची जर नियुक्ती मुंबईला झाली, रायगडला झाली, साताऱ्याला झाली, तुम्हाला तिकडंच थांबावं लागणार आहे. ठीक आहे, भविष्यात GR बदलेल, आंतरजिल्हा बदली होईल नाही होईल ते काही असो, पण सुरुवातीला तुम्ही तुमच्या जिल्ह्याला प्रेफरन्स द्या, नंतर जवळचे जिल्हे घ्या. ठीक आहे, नंतर पुढे जिल्हे तुम्हाला जे निवडायचे ते जिल्हे सर्व सिलेक्ट करा. त्यानंतर आता स्वतःचा जिल्हा निवडला किंवा जवळचे जिल्हे निवडायचे किंवा इतर जिल्हे निवडायचे, तर त्यामध्ये सुद्धा ज्या प्रायमरी शाळा आहेत किंवा ज्या सरकारी शाळा आहेत त्या अगोदर निवडा. जिल्हा परिषदवाल्या, झेडपीवाल्या अगोदर निवडा. नंतर तुम्ही महानगरपालिकेच्या शाळा निवडू शकता. ठीक आहे, महानगरपालिकेच्या शाळा नंतर तुम्ही निवडा आणि नंतर नगरपालिकेच्या शाळा निवडा. म्हणजे असा एक क्रम ठेवा. ठीक आहे, तुम्ही कोणताही कसाही क्रम ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. नियुक्ती ही तुमच्या मार्कानुसारच होत असते, त्यामुळे कसाही क्रम ठेवला तरी चालतो. फक्त विषय हा आहे की आवडीच्या शाळा निवडण्याचा सध्या तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन आहे, त्यामुळे आवडीच्या शाळा निवडा, आवडीचे ठिकाण निवडा. स्वतःचा जिल्हा अगोदर टाका, त्यामध्येही झेडपीवाल्या शाळा निवडा, नंतर महानगरपालिकेवाल्या निवडा, नंतर नगरपालिकेवाल्या निवडा. ठीक आहे, हे प्रेफरन्स कुठले सांगतोय मी, हे तुम्ही इंटरव्ह्यूवाले किंवा विदाऊट इंटरव्ह्यूवाले ह्या सगळ्यांसाठी अशा पद्धतीनं क्रम ठेवा. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर महानगरपालिकेला जास्त जागा आहेत किंवा नगरपालिकेला जास्त जागा आहेत किंवा साताऱ्याला जास्त जागा आहेत, मग माझ्या जिल्ह्याला कमी जागा आहेत, मग मुलांनी जर इकडं प्रेफरन्स दिले तर कमी मार्कवाले इकडं लागून जातील आणि माझा एक नंबर आहे माझ्या स्वतःच्या जिल्ह्याचा आणि तिथं जागा कमी आहेत तर मग मी उशिरा लागेल. असं होत नाही. समजा आता पहा, भरतीचा नियम असा असतो, जर तुम्हाला 120 मार्क असतील, ठीक आहे, मग तुम्ही एक नंबरचा जिल्हा कोणता दिलाय आणि शेवटचा जिल्हा कोणता दिलाय याचं काही घेणं देणं नाही. जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत 119 वाल्याचा नंबर लागत नाही. मग त्यानं एक नंबरला कोणता जिल्हा दिलाय आणि त्यानं शेवटला कोणता जिल्हा दिलाय याचं काही घेणं देणं नाही. ठीक आहे, 120 वाला लागल्याच्या नंतर 119 वाल्याचा विचार होणार. ठीक आहे, त्यामुळे प्रेफरन्स देताना तुमच्या आवडीनुसार प्रेफरन्स द्या, कुठलेही दिले तरी नो प्रॉब्लेम. अगोदर सिलेक्शन तुमचंच होणार आहे कमी मार्कवाल्यापेक्षा. ठीक आहे, आता विषय असा आहे की जे इंटरव्ह्यू वाल्या शाळा आहेत, इंटरव्ह्यू वाल्या, ठीक आहे, इंटरव्ह्यू वाल्या शाळा विथ इंटरव्ह्यू, ह्यामध्ये बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतोय. इथं महत्वाचा मुद्दा आहे, प्रेफरन्स निवडायचे कसे. आता बऱ्याच जणांना 400 शाळा आल्या, प्रेफरन्स आले, कोणाला 500 आले, कोणाला 200 आले, कोणाला 100 आले. तुम्हाला 400 आले म्हणजे 400 शाळेसाठी तुम्ही पात्र आहात असं चुकीचा अर्थ आहे. 400 शाळाच्या म्हणजे 400च्या 400 ठिकाणी तुमच्या पात्रतेनुसार शाळा असतील, जागा असतील असं काही नाही. तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक प्रेफरन्सच्या पुढे जाऊन जिथं हे चिन्ह दिसतंय सर्च बटन, त्यावर क्लिक करून तुम्हाला जाहिरात ओपन करायची आहे. जाहिरात ओपन केल्याच्या नंतर ह्या जाहिरातीमध्ये चेक करायचंय, तुमची कॅटेगरी चेक करायची, कास्ट, त्या कास्टमध्ये समांतर आरक्षण तुम्हाला चेक करायचंय, ठीक आहे, जे असेल ते. आणि ह्या कास्टला तुमच्या समांतर आरक्षणाला जागा आहे की नाही ते पाहायचंय. ठीक आहे, जर तुमच्या कॅटेगरीला जागा नसेल तर दुसरा पर्याय चेक करा, ओपनला जागा आहे की नाही पहा, ओपनची जागा तुम्ही चेक करायची. जर ओपनला किंवा तुमच्या कॅटेगरीला जागा असेल तरच त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचा आहे.
जर त्या ठिकाणी इथं जर जागाच नसेल तर प्रेफरन्स देऊ नका, पुढच्या जाहिरातीवर यायचं, नंतर पुढचं पान ओपन करायचं, पुढची जाहिरात पाहायची. ठीक आहे, जागा असेल तरच प्रेफरन्स द्या आणि फक्त जागा पाहून चालणार नाही. इथं जागा आहे, समजा तुमची कॅटेगरी EWS आणि EWS ला तुम्हाला जागा आहे समजा या ठिकाणी 2 आणि ओपनला जागा आहे 2. ठीक आहे, इथपर्यंत जागा आहे. मग जागा आहे म्हणजे प्रेफरन्स द्यायचा हा मुद्दा नाही, तुम्हाला तुमचा विषय चेक करायचा आहे. समजा तुमचं मराठी असेल, ठीक आहे, विषय मराठी, तर ह्या मराठीला ह्या 2 मध्ये जागा आहे की नाही एखादी ते चेक करायचं. म्हणजे तुमच्या कॅटेगरीनुसार चेक करा जागा आहे की नाही आणि त्याच्यानंतर तुमच्या विषयानुसार चेक करा जागा आहे की नाही. जर कॅटेगरीनुसार आणि विषयानुसार जागा असेल तरच यांना प्रेफरन्स द्यायचे आणि प्रत्येक जाहिरात तुम्हाला एक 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 चेक करायचे अशा पद्धतीने. कॅटेगरी प्लस ओपन जागा आहे का, असेल तर आपल्या विषयानुसार जागा आहे का, असेल, 1 असो 2 असो 100 असो, त्याला प्रेफरन्स द्यायचा. ठीक आहे, त्याला प्रेफरन्स द्यायचा. आता ही जी प्रोसेस आहे ही सर्व तुमच्या PDF वर करायची आहे तुम्हाला. PDF म्हणजे जे तुम्ही पेपर झेरॉक्स काढून घेतलेले असतील त्या PDF वर कच्चं वर्क करायचंय तुम्हाला आणि ते कच्चं वर्क फायनल झाल्याच्या नंतर आपल्या वेबसाईटवर यायचंय, आपल्या लॉग इन ID मध्ये जायचंय आणि त्या ठिकाणी ही जी वरची आपण प्रोसेस केलेली आहे select preference of your choice, मग चॉईसनुसार सेम ही प्रोसेस सुद्धा खाली इंटरव्ह्यू साठी आहे. प्रेफरन्स द्यायचे, नंतर असाइन प्रेफरन्स करायचे, नंतर रिअरेंज करायचे आणि शेवटी लॉकचं ऑप्शन अजून आलेलं नाही. परत परत सांगतो, लॉकचं ऑप्शन आलेलं नाही. लॉकच्या वर जेवढं काही या ठिकाणी प्रोसेस आहे तेवढी प्रोसेस तुम्हाला आजपर्यंत करून ठेवायची होती, 5 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत. इथून पुढे केलं तरी चालतं, पवित्र पोर्टल जोपर्यंत आहे सुरू तोपर्यंत, पण लवकर करून ठेवा कारण वेबसाईट हँग होतीये, लोड घेतीये. ठीक आहे, बऱ्याच जणांचे आणखी प्रेफरन्स सुद्धा जनरेट झालेले नाही, टेन्शन घ्यायचं काम नाही. बरेच विद्यार्थी आयुक्तालयात जाऊन बसलेले आहेत पुण्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. तारीख सुद्धा वाढण्याची कदाचित शक्यता आहे, मी त्याची गॅरंटी नाही देऊ शकत की म्हणजे जाहिरात म्हणजे तारीख वाढेल की नाही वाढेल, कारण आयुक्त साहेबांनी सांगितलं होतं कोणत्याही हालतीमध्ये तारीख वाढवण्यात येणार नाही, वाढेल की नाही वाढेल हे निश्चित नाही सांगता येणार. फक्त माझा सांगायचा मुद्दा होता की प्रेफरन्स व्यवस्थित निवडा. प्रेफरन्स निवडताना काय काय पाहायचंय, तुमची कॅटेगरी पाहायची, तुमची कॅटेगरी पाहायची, नंतर ओपन पाहायचं, ओपनच्या जागा, कॅटेगरीच्या जागा, ओपनच्या जागा आणि त्याच्यानंतर तुमच्या सब्जेक्टच्या जागा. हे 3 मुद्दे चेक करून तुमची जागा आहे की नाही चेक करायचं, त्याला प्रेफरन्स द्यायचा आहे. तुमच्या नावाच्या समोर 500 शाळा आल्या म्हणून 500च्या 500 तुम्हाला पात्र असतील याची गॅरंटी नाही. आता प्रॉब्लेम काय होईल, काही जणांचं म्हणणं आहे सर डोळे झाकून सगळ्याला सगळेच जर मी प्रेफरन्स दिले तर काय प्रॉब्लेम होईल. आता शिक्षक भरतीवाल्यांचं म्हणणं आहे किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कुठेही लागलं तरी काही प्रॉब्लेम नाही, स्वतःचाच जिल्हा असावा असंही काही नाही, झडपी असावी किंवा मनपाच असावी असंही काही नाही, मी कुठेही जायला तयार आहे, मग सगळेच क्रमांक दिले तर चालतील का?
समजा तुम्ही 1 नंबरला दिलेला आहे प्रेफरन्स, समजा तुमचा स्व जिल्हा म्हणजे परभणीला दिला असं गृहीत धरा, 1 नंबर परभणीला दिला, 1 नंबर परभणीला दिला. तुम्ही कॅटेगरीमध्ये आहेत EWSच्या, तुमचा विषय आहे मराठी, ठीक आहे, मराठी, आणि तुम्ही जाहिरात न पाहता परभणीला 1 नंबर दिला आणि तुमचं नामांकन पण झालं, लिस्ट लागली त्यावेळेस परभणी 1 नंबर होती म्हणून तुमच्या नावापुढे 1 नंबरला परभणी देऊन टाकली, तुम्हाला देऊन टाकली. नंतर इंटरव्ह्यूला तुम्ही परभणीला गेले, तिथं गेले गेले डॉक्युमेंट चेक करणारा तुम्हाला अगोदर विचारल तुझी जागाच नाही या ठिकाणी, तू आला कस काय, बरोबर आहे, जागाच नाही तुमची, मग परभणीला गेले, मग तुमचे जे चान्स आहेत, तुमचं नाव परभणीसाठी आलेलं होतं, तुमचा चान्स गेला, भरतीतून तुम्ही बाहेर पडणार. डॉक्युमेंट म्हणजे तुमचं एज्युकेशन व्यवस्थित पाहिजे, डॉक्युमेंट व्यवस्थित पाहिजे असतील तर त्या ठिकाणी प्रेफरन्स द्या, काही गडबड करू नका. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा आहे तेच प्रेफरन्स सुरुवातीला द्या आणि जिथं जागा नाही ते प्रेफरन्स द्यायचे असतील तर तुम्ही एकदम शेवटी शेवटी ते प्रेफरन्स देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे कसं पहा, समजा तुमच्या नावापुढं किती 500 शाळा आलेल्या आहेत, 500 शाळापैकी तुम्ही जाहिराती चेक केल्या आणि 100च ठिकाणी समजा तुम्हाला जागा भेटली, ठीक आहे, तर 100ला 1 2 3 असं करत करत 100 पर्यंत सुरुवातीला क्रमांक द्या. इथं नंबर लागला तर तुमचा लागून जाणार आहे सुरुवातीलाच, ठीक आहे, लागला तर लागणार आहे इथं. मग याच्यानंतर ज्या 400 शाळा उरलेल्या आहेत ह्या 400 मध्ये तुम्हाला जागाच नव्हती, जर तुम्ही इथं नाही लागले तर कुठंच लागणार नव्हते. मग उरलेल्या 400 शाळांना तुम्ही 101, 102, 103 असे क्रमांक देऊ शकता. वर नाही लागले म्हणजे खाली लागणार नाहीत, हुकून चुकून लागले आणि भविष्यात जर जागा वाढल्या तर काम पण होऊन जाईल. त्याच्यामुळे सगळेच्या सगळे प्रेफरन्स क्लिक केले तरी चालतंय, फक्त प्रेफरन्स क्लिक करताना अशा पद्धतीने करा, जिथं जागा आहे त्याला सुरुवातीला क्रमांक द्या आणि जिथं जागा नाही त्याला तुम्ही शेवटी क्रमांक देऊ शकता. ठीक आहे का? जर समजा तुम्हाला जर कोणी म्हटलंच म्हणजे डॉक्युमेंट चेक करायला तुमची जागा नाही तुम्ही भरला कस काय फॉर्म, कोर्टात आपण जाऊ शकतो. माझं जर एज्युकेशनच हे नाही, माझे क्वालिफिकेशन नाही, तर तुम्ही माझ्या नावासमोर हे प्रेफरन्स दिले का, हा मुद्दा सुद्धा आपण उठवू शकतो. ठीक आहे, पण आयुक्त साहेबांनी किंवा पवित्र पोर्टलवाल्यांनी असं स्पष्ट सांगितलंय की प्रेफरन्स देताना पूर्ण जाहिराती पहा, नंतर द्या. त्याच्यामुळे आपल्याला जाहिराती पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं जे काही तुमचे डाऊट होते ते डाऊट आपण या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. राहिला विषयाचा डाऊट, तर सर्व विषय व्यवस्थित पहा. विषय आता काही जण म्हणताय सर माझं BA ला समजा ग्रॅज्युएशनला मराठी होतं, त्यानंतर हिस्ट्री आहे, राज्यशास्त्र आहे, ठीक आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, असे विषय होते. मग कोणते द्यायचे? सेल्फ सर्टिफाय मध्ये तुम्ही जे विषय टाकलेले आहेत त्याच्यानुसार प्रेफरन्स आलेले, त्याच्यानुसार तुम्ही क्रमांक द्या. ठीक आहे, अशा पद्धतीनं. आणि विशेष म्हणजे BA ला असताना बऱ्याच जणांचं ग्रॅज्युएशन असं झालेलं आहे की फर्स्ट इयरला 3 विषय होते, सेकंड इयरला 3 विषय होते आणि थर्ड इयरला 2च विषय असतात. असं पण ग्रॅज्युएशन बऱ्याच जणांचं झालेलं आहे. मग तुमचे जे 2 विषय होते ते फायनल इयरचे, अंतिम वर्षाचे जे विषय आहेत त्याच विषयाच्या जागा तुम्हाला निवडायच्या, हे अगोदरच्या जागा निवडू नका. ठीक आहे, हे काही बारीक सारीक मुद्दे होते. आणखी काही अडचण असेल तर ऑफिसच्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. त्या मेसेजचा रिप्लाय ह्या 1-2 दिवसात जसं शक्य होईल त्या पद्धतीने मी देण्याचा प्रयत्न करेल. किंवा या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न, तुमची अडचण मांडू शकता. मी आज दिवसभरात, उद्याच्या दिवसभरात जेवढे मला रिप्लाय देता येतील तेवढे मी तुम्हाला देईल. थांबू या ठिकाणी. सर्वांना शुभेच्छा. प्रत्येक जण लागून जाणार हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. थांबूया. जय हिंद.